नमस्कार मित्रो, आखाड स्पेशल या कार्यक्रमामध्ये आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक खास रेसिपी. तिचं नाव आहे गावरान चिकनचा झणझणीत रस्सा. त्याकरता मी हे घेतलेलं आहे 0.75 किलो चिकन आहे. फोडणीसाठी साहित्य घेतले 2 चमचे आले लसूण पेस्ट, एक 7-8 लवंगा घेतल्यात, 3 तमालपत्र आहेत, 3 दालचिनीचे तुकडे आहेत, 10-12 काळी मिरी आहे, 3 चिरलेल्या हिरव्या मिरच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, थोडीसा पुदिना आणि एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे. या चिकन रस्स्याच्या मसाल्याकरता आपण साहित्य घेतलेलं आहे. एक मोठा लसणाचा कांदा आहे, तो आपण सोलून घेतलेला आहे. 2 इंच आलं बारीक तुकडे करून घेतलेत. 2 लहान टमाटे आहेत, त्यांना अगदी बारीक बारीक असं चिरून घ्यायचं आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे आहेत, त्यांना असं बारीक चिरून घेतले आणि अर्धी वाटी ओलं खोबरं ते असं खवून घेतलेले, किसून घेतलेले आणि सुकं खोबरं देखील एक छोटी अर्धी वाटी किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मुठभर कोथिंबीर आणि मुठभर पुदिना घेतलेला आहे आणि त्यासोबत हा आमचा घरगुती मसाला आहे. घरगुती मसाल्याची रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळेल, ती तुम्ही बघून घ्या. या रेसिपीकरता हे तांब्याचं असं विशिष्ट प्रकारचं मी भांडं घेतलेलं आहे, त्याला छानशी अशी आतमध्ये कलई वगैरे करून घेतलेली आहे. पॅनमध्ये एक मोठे 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाला की त्यामध्ये खडा मसाला घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, चिरलेला कांदा घालून त्याला मस्त परतून घ्यायचं आहे. आले लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद, थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. कांदा चांगला भाजून आला आहे, आपण त्यामध्ये आता हे 0.75 किलो चिकन घालून घेऊयात. थोडी कोथिंबीर आणि पुदिना घालून त्याला आपण एक वाफ आणायला झाकून ठेवूयात. असं झाकण ठेवल्यावरती त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी असं घालून ठेवायचं आहे, म्हणजे खालच्या वाफेने हे पाणी जेव्हा गरम होईल तेव्हा ते पाणी आपल्याला त्या चिकनमध्ये घालायचं. हे पाणी गरम झालंय, आपण आता ते घालून घेऊया त्याच्यामध्ये.
पण एकदम मस्त हलवून घ्यायचं त्याला. हे कमीत कमी आपल्याला 3-4 वेळा असं करावं लागणार आहे. वरती पाणी ठेवायचं, ते गरम झालं की पुन्हा घालायचं आणि मंद आचेवरती अगदी त्याला एक तासभर शिजू द्यायचं. अगदी व्यवस्थित मस्त शिजून चिकन तयार होतंय. हे चिकन असं शिजत राहील, दर 15 मिनिटांनी आपण त्याला पाहू, पण तोपर्यंत आपण आता मसाला बनवायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण कांदा भाजून घेऊयात. कांदा पॅनमध्ये भाजून घ्यायचा आहे आणि नंतर तेल टाकायचं आहे यामध्ये थोडंसं, अगोदर तेल टाकायचं नाही आहे. थोडंसं तेल घालून घेऊयात त्याच्यामध्ये. मसाल्याचे हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्रच भाजून घ्यायचे आहेत, ह्यांना वेगळे वेगळे भाजायचं नाही आहे. आता आपण याच्यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊयात. हे बारीक किसलेलं ओलं खोबरं आहे. आता हे सुकं खोबरं घालून घेऊयात त्याच्यामध्ये. जास्ती तेल घालायचं नाही, असं बरोबर अगदी त्याला पॅनमध्ये त्याच्या गरमीवरतीच बरोबर त्याला भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण आलं घालूयात आणि लसूण देखील घालूयात. ते कांदा, लसूण, खोबरं, आलं चांगलं भाजून झालंय. आता आपण यांना बाजूला काढून घेऊयात. तर थोडंसं तेल घालून आपण याच्यामध्ये टोमॅटो भाजून घ्यायचेत. टोमॅटो चांगले भाजून आलेत, आपण त्यांना इथं बाहेर काढून घेऊयात. आता सगळा मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. भाजलेले टमाटे देखील घालूयात त्याच्यामध्ये आणि ही मुठभर कोथिंबीर आणि पुदिना देखील घालून घेऊयात. मसाला वाटून झालाय, आता आपण त्याला भाजून घेऊयात. पॅन गरम झालाय, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया 2 चमचे. त्यामध्ये आता तो मसाला घालून घेऊयात. मसाला भाजून आलाय, आता त्याच्यामध्ये हा आमचा घरगुती मसाला आहे, हा 2 चमचे मोठे घरगुती मसाला त्यामध्ये घातलाय. मसाला भाजतोय, त्याच्यामध्ये आपण हे मिक्सरचं थोडं पाणी होतं ते धुवून घेतलेलं ते आपण त्याच्यामध्ये घालूया आणि हा मसाला थोडा शिजवून घेऊया. आता मसाल्याने तेल सोडले म्हणजे मसाला आता व्यवस्थित भाजून आलाय आपला हा. आता हा मसाला आपण बाजूला काढून ठेवूया आणि आपलं चिकन किती शिजले ते बघूयात आपण. आता चिकन आपलं बऱ्यापैकी शिजून झालं असणार आहे, बघूयात आपण आता किती शिजले काय झाले ते. अगदी परफेक्ट मस्त शिजून झालं चिकन आपलं. गावरान चिकनचा आणि सूप फार सुरेख लागतं, चवदार असतं खूप. चिकनला खाली फ्लेम चालू आहे, त्यामध्ये आपण आता हा भाजलेला मसाला घालून घेऊयात. अगदी मस्त दाटसर रस्सा झालेला आहे त्याचा चिकनचा. त्या गावरान चिकनची मजाच काय निराळी असते बरं का. आपल्या ब्रॉयलरपेक्षा हे गावरान चिकन खूप मस्त लागतं. रश्श्याला उकळी येते, आपण त्यात थोडासा मीठ घालून घेऊयात. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ कसं लागतं असं घालून घ्या. अशा पद्धतीने आपली ही आखाड स्पेशल गावरान कोंबडीची झणझणीत आणि चमचमीत रेसिपी तयार झाली आहे. तर मित्र हो, अशा पद्धतीने आपली ही साधी सोपी सुटसुटीत गावरान कोंबडीची झणझणीत रस्सा रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय, मी या रश्श्यासोबत खाण्याकरता हे कोकणी वडे केले. ह्याची रेसिपी तुम्हाला दाखवली नाही, नंतर केव्हा तरी दाखवेल तुम्हाला ह्याची रेसिपी. हा फार उत्कृष्ट मेनू आहे हा. आणि हे सोबत मी मागाशी थोडंसं आणि सूप देखील, पिवळा रस्सा म्हणतात त्याला, हे सुद्धा बाजूला काढून ठेवलं होतं थोडंसं, ते सुद्धा ह्या ताटावर घेतलं आहे. आता बघूया हे नेमकी रेसिपी कशी झाली आहे. वा, खूप झकास आणि पाणी झाले ते खूप छान झाले. आता मी थोडे हा रस्सा कसा झाला बघतो. हा थोडा रस्सा हा दाट असतो, ह्या वड्याबरोबर आपल्याला जास्त पातळ रस्सा करत नाही, थोडा दाटसर रस्सा करत असतो हा. वा, खूप आपण ते माने झणझणीत रस्सा झाला. थोडं हे चिकन बघतो खाऊन शिजलंय किती काय कसं ते. लेग पीस आलाय. वा, अगदी मऊ शिजलंय चिकन. गावरान चिकनला शिजायला वेळ लागतो, पण छान शिजले, अगदी मस्त शिजलेले. थोडा वडा खाऊन बघतो हा.
अगदी मस्त खरपूस असा वडा तयार झाला आहे हा. तर मित्रांनो, आखाड महिन्यातली ही माझी पहिली डिश आहे. तुम्हाला डिश कशी वाटली मला सांगा. तुम्ही आखाडामध्ये घरी एकदा ही डिश बनवून बघा, तुम्हाला नक्की आनंद होईल. झणझणीत चमचमीत गावरान चिकन घ्या केव्हा तरी, आखाड स्पेशल म्हणून गावरान चिकन घ्यायला काही हरकत नाही. तर एकदा तुम्ही करून बघा. तर सर्वांना विनंती आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे मी जे कोणते व्हिडिओ बनवते ते तुम्हाला नक्की बघायला मिळतील, कायम बघायला मिळतील तुम्हाला. आणि व्हिडिओ शेअर केला तर नक्की मला आनंद होईल. असंच मला प्रेम देत चला. तुमची रजा घेतो. धन्यवाद, आभारी आहे.